नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पाहताय आता एक शेळी आणि हे एक पिल्लू आहे. आताच ह्याचा सौदा झालेला आहे. कितीला दिली मामा?
साडेआठ हजार.
साडेआठ हजार रुपयाला शेतकऱ्यांना शेतकऱ्याला विकली. काय आहे ती, पाट आहे का बोकड आहे?
पाट आहे.
पाट आहे का? चार. आपल्याला खरेदी करताना एक अंदाज यावा, विक्री करताना एक अंदाज यावा म्हणून हा आपण हा व्हिडिओ काढत आहोत.
नका नका.
चर्मन दिसत आहे.
चेअरमन बघावं.
आता या चेअरमनलाच बघा. आता चेअरमनचं काय राहिले का? आप समजे इकून टाकलं तुम्ही.
साडेआठ हजार रुपयाला विकली. किती दिवस झाला येऊन हो?
रात्री आले.
रात्रीच विकली.
हा.
ठीक आहे, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.